जा रहे हैं अभी दर्शन के लिए गंगा मैया के. हमारे साथ है हमारी बीबी और दो बच्चे
अरे Simply Swadisht.
और Simply Swadisht. हाँ, तीसरा बच्चा किधर है हमारा?
ऑटो ढूंढ रहे, ऑटो. Nothing can beat पहाडो वाली मॅगी, कारण इथे दुसरा ऑप्शन पण नसतो, फक्त मॅगी भेटते. येस, आणि आलू का पराठा. पराठा म्हणजे फक्त आलू का पराठा. Okay. Good morning. It's really very good morning. आता आहोत आम्ही बारकोटलाच आणि चार धामच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये, तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की काल आपलं यमुनोत्री झालं आणि खूप छान आणि सुंदर झालं आणि आज आम्ही चाललोय Gangotri ला. आणि Gangotri मध्ये बिलकुल पण ट्रेक वगैरे नाही आहे, फक्त ट्रॅव्हलिंग आहे. तर बारकोटवरून तिथे जायला आम्हाला 200 किलोमीटरचं ड्राईव्ह आहे. सो आज फक्त Travel अँड ओनली Travel. पण येस, सो गाईज स्टे ट्यून आणि पाहत राहा Simply Swadisht, कारण माझ्यासोबत तुम्ही सुद्धा चारधामची जर्नी करताय. बाबू, तुझा नाश्ता झालाय.
तर Travel आमचं सुरू झालेलं आहे मंडळी आणि आता फक्त मस्त गाडीमध्ये गपशप वगैरे चाललंय. पण गेल्या 2 व्हिडिओमध्ये मला बरेच जणांनी विचारलं की कुठल्या टूर्समध्ये तुम्ही गेलात, तर मी DK टूर्समधनं चारधाम करते आणि त्या टूर्सचे सगळे डिटेल्स मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
कुछ नाश्ता वाश्ता कर रहे हो क्यों?
भैया, कौन से पकोड़े हैं?
आलू प्याज,
आलू प्याज, मटर पकौड़े, समोसा है, पैटीज है,
क्या खा रहे हो? खा रहे क्या नहीं?
क्या है मालूम नहीं.
रोमेश, प्याज पकोडे कसे आहेत?
अच्छा है.
आपले मुंबईसारखे नाही दिसत आहे ना आपल्याला. ती मिजाज आहे, आपल्याला मुंबईसारखं सगळीकडे पाहिजे असतं.
खेकडा खेकडा बेसिकली.
यही है क्या अंकित?
ये छोटा अंकित है, ये छोटा ना ना, ये छोटा अंकित है, ये नहीं चलाता
अजय भाई, मैंने सुना है तुम गाड़ी तो बहुत धूम के तरह चलाते हो.
ये
ये नहीं चलाते?
वैसे,
नहीं, कल हम इनके साथ ही तो आए.
ये नहीं चलाता ऐसे, ये
फिर कौन सा अंकित? कौन
दूसरे
छोटा है,
सा अंकित?
दूसरे
ये छोटा है,
ए भाई, आमची एक गाडी तर अक्षरशः खतरो के खिलाडीच चालवतो.
वो दूसरा वाला है ना आगे।
वो आगे गए ना, पीछे है, पीछे है.
उमेश उमेश
सुन लिया ना उसने, सुन लिया तो लग जाएगी.
पीछे नहीं, आगे है.
नहीं लगेगी,
हाँ, पीछे है, सॉरी.
वो कह रहे कि सुन लिया तो लग जाएगी। हम उसे सामने के सामने बोलते हो पागल इधर आ।
बाई, मी बंद करते एकदम पाणी यायला.
आ?
मधून मधून ड्रायव्हर लोकांना रिफ्रेशमेंटसाठी चहा कॉफीचा ब्रेक घ्यावा लागतो आणि गाडीमध्ये बसले बसले आम्ही फक्त मंचिंग करत राहतो. आणि ही आहे आमची गाडी आणि गाडीचे मेंबर्स शेवटपर्यंत एकत्र होतो म्हणून बॉन्डसुद्धा चांगलाच डेव्हलप झाला आहे. तर मंडळी इथे बघा, ट्रॅव्हलिंगमध्ये तुम्हाला वाटत असेल खूप एकदम सोपं ट्रॅव्हलिंग वगैरे आहे, नाही. उत्तराखंडमध्ये अशीच ट्रॅव्हलिंग आहे. एका बाजूने जर गाड्या येत असतील तर संपूर्ण गाड्या जाईपर्यंत आपल्याला थांबणंच आहे, कारण एकच नॅरो रस्ता असतो.
बारकोटमधून निघालो आम्ही आणि ऑन the way हॉटेलमध्ये लगेज वगैरे सगळं ठेवलं आणि ते जवळपासच काशी विश्वनाथ मंदिर आहे असं आमच्या ड्रायव्हरने सांगितलं, म्हणून उतरलो दर्शनासाठी. तर बघूया, थोडंसं पायी चाल आहे, जास्ती नाही. Let's see how much. ये ग बाय. हां, पण आता ठीक आहे ग, म्हणजे एवढं नाही वाटत आहे सध्या तरी, नाही वाटत आहे. पाऊस पडतोय पण यार, कंटिन्युअसली पाऊस आहे. We R worried का जेव्हा केदारनाथची ट्रेक होणार आहे तेव्हा काय होणार, तेव्हा पाऊस नकोयच, बस भोलेनाथ पाऊस नकोय. We R worried का जेव्हा केदारनाथची ट्रेक होणार आहे तेव्हा काय होणार, तेव्हा पाऊस नकोयच, बस भोलेनाथ पाऊस नकोय.
थोडंसंच चालायचं होतं आणि इथे पोचलो आम्ही काशी विश्वनाथ मंदिरमध्ये.
जी
और ऐसे ही घूम जाना, परिक्रमा भी हो जाएगी सीधे आगे।
जी.
3 बसेस निघाले होते, पण तिन्ही बसेपैकी सगळेजण नाही उतरले बरं का, फक्त आम्ही उतरलो, कारण आमच्या ड्रायव्हरने आम्हाला हे मंदिर दाखवलं.
अरे माझ्या राजा, तिथलं दर्शन नाही मिळणार. चल.
100% भेटेल, 100 किलोमीटर इथून.
अरे तसं नाही, लेट होतो ना रात्री. अरे आतमध्ये काय करत होतास?
आरती घेतली त्यांनी म्हणजे.
अरे वा, किती दक्षिणा दिली त्याला तू.
जास्त नाही.
सुंदर व्हिडिओ काढले तुझा, तू फक्त पुढे जा. हा मग लवली, बस. हा छान.
सगळे दर्शन वगैरे झाल्यानंतर मस्त फोटो वगैरे काढले आणि ते फोटो सगळे मी इन्स्टा स्टोरीवर पोस्ट करत होते. I hope तुम्ही पाहिले असतील. तर आता पुन्हा आम्ही करणार आहोत प्रवास सुरू आणि प्रवासामध्ये इथे बघा काय व्ह्यू आहे. आणि जसं तुम्हाला सांगितलं, Gangotri असो, यमुनोत्री म्हणा किंवा केदारनाथ, ऑन the way नजारा म्हणजे you cannot bit. खूपच म्हणजे आता खूप दिवस झाले येऊन, म्हणजे दिवाळी वगैरे गेली आणि म्हणून मला तुम्हाला कुठला रस्ता आहे पर्टिक्युलर नाव नाही सांगतायत, बट तुम्ही गुगलवर सर्च करू शकता बारकोट थ्रू Gangotri आणि तिथे खूप सारे असे पॉईंट्स आहेत त्याचं नाव तिथे मेन्शन केलं असेल. आणि बघा रस्ता असा खतरनाकवाला रस्ता आहे मंडळी. मी कॉर्नरलाच बसले होते म्हणून प्रत्येक शॉट मी घेत होते आणि एकदम असं बघा साईडनी जावं लागतं. असा जर समजा मध्येच प्रॉब्लेम झाला तर गाडीला मागे जावं लागतं आणि मग दोघे ड्रायव्हर मिळून कोऑर्डिनेट करतात आणि त्यानुसारच गाडी पुढे सरकते. बट येस, जर तुमच्याकडे जिगरा असेल ना तर तुम्ही या इकडे, कारण बरेच जणांना प्रॉब्लेम असतो का रस्ते खराब आहेत, असं झालं तसं झालं.
तर हे सगळे डाऊट्स घेऊन तुम्ही इकडे येऊ नका. म्हणजे आता तर समजा कपाटं बंद झाली आहेत देवळातले, पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही येणार, मन एकदम कडक ठेवून या, म्हणजे मनात हे ठरवून या का तुम्हाला दर्शन घ्यायचं, बाकी सगळं देवावर सोडायचं. कारण जर काय व्हायचं असेल तर कुठेही होतं, पण असा व्ह्यू बघायला कुठे मिळेल? पाऊस, नदी, डोंगर, सगळं काय तुम्हाला दिसेल इथे.
ऑन the way Gangotri ला इथे काय नजारा तुम्ही बघणार, ऍपलच ऍपल आहेत सगळीकडे, है ना?
वो ग्रीन एप्पल है.
ग्रीन ऍपल मग सामने से दिखाती हूँ एक सेकंड. म्हणजे एकदम जवळून जर तुम्हाला दाखवायचं तर हे बघा, ग्रीन ऍपल्स पण आहे तिकडे आणि हे सगळे ऍपल आहेत. वंडरफुल व्ह्यू, खूपच मस्त, म्हणजे छानच वाटलं. म्हणजे आमचे जे ड्रायव्हर आहेत अजय सर, म्हणजे अजय भाईंनी खूप छान दाखवलं सगळं. पण क्लायमेट is very uncertain, खूप पाऊस पण पडतोय. कॅन्सल केली होती, म्हणजे यात्रा रद्द झाली होती, पण आम्ही थोडा वेळ थांबलो तिकडे आणि मग कळलं की म्हणजे सांगितलंय का तुम्ही जाऊ शकता म्हणून रजिस्ट्रेशन वगैरे परत करून मग आम्ही आता निघालोय. सो it's खरंच बाप्पाची मर्जी का आमचं दर्शन होतोय. Let's see. Nothing can beat पहाडो वाली मॅगी, कारण इथे दुसरा ऑप्शन पण नसतो, फक्त मॅगी भेटते. येस, आणि आलू का पराठा. पराठा म्हणजे फक्त आलू का पराठा. ओके, काय आहे
आंब्याचं लोणचं गोडवाला.
भाई साहब, मला पण पाहिजे. नाना चाकून बघा काय खाऊ, नुसता आलूचा आहे.
अरे यो घे ना. अरे खा ना, अर्धा तोडून दे ना.
नाही निघ, निघते निघते, मस्त आहे.
थंडीमध्ये भूक बाकी जबरदस्त लागते. एवढे भुकवले होते सगळे का किचनमध्ये घुसले डायरेक्ट.
हा बनव तू पराठा बनव.
सगळ्यात बेस्ट आलू पराठा मी इथे खाल्लं होतं. म्हणजे खूप खाल्ले होते आम्ही सगळ्यांनी मिळून, बस धडाधड खाल्ले होते. ॲपलचे बाग जिथे आहेत तिथे समोरच हा एक छोटासा इटरी आहे, जिथे आम्ही मस्त असे पराठे, यार बघा लाईव्ह काउंटर म्हणा तुम्ही, आणि खरंच खूप सुंदर होते. असे वाटतात की जाडे आहेत, पण नो, तोंडात घातल्यास मेल्ट होत होते. आणि याची एक छोटीशी रीलसुद्धा मी अपलोड केली इन्स्टावर, नक्कीच पहा. आणि तिथे रील टाकली आहे म्हणून इथे मी तो तेवढे क्लिपिंग्स वगैरे ॲड केलेले नाहीत, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. सो गाईस, या आलू के पराठे खायला.
खूप सारे पराठे खाल्ले आम्ही, 3 ते 4 आरामात खाल्ले एकदम. आणि मग मस्त चहा वगैरे पिऊन बसलो होतो. पण लगे हात सगळ्यांचा अजून बाकी होतं खाणं, म्हणून असेच फोटोज, टाइमपास वगैरे चाललं होतं. म्हणजे बघा तुम्ही किती भूक लागली होती, बस खातच होतो आम्ही सगळेजण. आणि मग पुन्हा हा नजारा बघायला मिळाला. असा नजारा कुठे पाहायला मिळेल तुम्हाला सांगा? फक्त मिळेल उत्तराखंडमध्ये आणि उत्तरकाशीमध्ये. Look at the view, सगळं सगळं तुम्हाला इथे मिळेल. म्हणून कधीही तुम्ही जर Travel करत असाल पहाडों में, तर झोपू नये गाडीमध्ये, झोपून वेळ घालू नये. एकूण एक क्षण तुम्ही एन्जॉय करा, कारण उद्या काय होणार आहे कोणालाच माहिती नाही आहे. म्हणून without wasting time just enjoy the moment. आणि काही वेळानंतर एक असा ठिकाण आला की बघूनच असं वाटलं, ओ my God, म्हणजे डार्कर साईड ऑफ पहाड. तर हा तो हर्षिल गाव आहे. ऑगस्टमध्ये म्हणजे 5 ऑगस्टला जी एक्स्ट्रीम लँडस्लाईड झाली होती, ज्याच्यामध्ये संपूर्ण गाव धसला गेलंय. म्हणजे काय बोलावं, बघूनच मन एकदम कसं तरी होतोय. पण yes, it's a reality fact. जाता तर Gangotri ला तुम्हाला हा भागसुद्धा दिसणार आहे.
कितना अजय भाई?
6 बार.
6 बार पानी एक ही बार में.
आज तो 6 वेळा झाला.
पर बहुत ना अभी यहाँ के, ये गांव के फिर सारे जन कहाँ गए जो बचे हैं?
खाली खाली खाली.
सब नीचे.
ते झाडं होते ना,
नहीं, लोग थोड़े बहुत बचे हैं, मैं उसकी बात कर रही हूँ.
ती देवनारची झाडाच्या खाली.
नीचे चले गए, कुछ आगे चले गए, कुछ पीछे चले गए.
और एक घराले है करके ना आगे वो.
ये सब खत्म था ये.
बापरे, पूरा का पूरा गया यार. नाही बघा असं वाटत सोड.
संध्याकाळचे 5 वाजले आणि फायनली आम्ही Gangotri ला पोहोचलो दर्शनासाठी.
हम जा रहे हैं अभी दर्शन के लिए गंगा मैया के. हमारे साथ है हमारी बीबी और दो बच्चे
बीबी अरे Simply Swadisht.
और Simply Swadisht. हाँ, तीसरा बच्चा किधर है हमारा?
ऑटो ढूंढ रहे, ऑटो ढूंढ रहे, ऑटो ऑटो.
Bharatimhatre ऑटो भी ले आलसी ले लो.
सो गाईस, 1 किलोमीटरचा ट्रेक आहे, म्हणजे वॉक आहे, नो ट्रेक. काल ट्रेक करून दमलोय, आज फक्त वॉक आहे. आणि I hope लवकर दर्शन व्हावं, गर्दी नसावी. सो गाईस, let's go. म्हणजे आज आपला सेकंड धाम होणार, 2 धाम पूर्ण होतील आज.
मजबूत केदारनाथ बद्रीनाथ काही गावात.
काय झाले तुला? करू करू, कशाला टेन्शन घेतेस?
हो करू, तुला बिंदास करू. इच्छा असेल तर होईल सगळं.
थंडी आहे, बर्फ पडलाय मागाशी, बघूया आता.
सगळ्यांची आता खूप घाई झाली आहे, कारण लवकर इथे सगळं बंद होतं आणि इथून गाडी परत पाठवत नाही, परतीचा प्रवास बंद होतं 6:30 नंतर आणि हे आम्हाला माहिती नव्हतं बरं का, म्हणून आता नुसती घाई झाली आहे. पण पोचल्यानंतर मंदिर बंद आहे, देऊळ बंद असल्यामुळे इथे फक्त आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढून घेतोय, कारण नंतर पुन्हा घाई होणार आहे. आणि इथला नजारा मी तुम्हाला दाखवतोय बघा, 360 व्ह्यू. खूप थंडी आहे, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर, पण दर्शन घ्यायचे आहेत आणि फोटोज काढायचे आहेत मुख्य म्हणजे, म्हणून जॅकेट वगैरे काढून ठेवलेत आम्ही. आणि हा आहे 360 व्ह्यू. आणि मस्त असे फोटो वगैरे काढले, व्हिडिओज वगैरे काढले आणि नंतर गंगा मैयाच्या दर्शनाला निघालो. इथे बघा जवळच आहे, म्हणजे फक्त खाली उतरावा लागतो.
आ लग गई माऊली. जय गंगा मैया.
जय सर्वगती देवी कालरात्रि नमस्तुते.
झालं आजचं दर्शन. दोन धाम आपले पूर्ण झाले, यमुनोत्री आणि Gangotri. आज एकदम बेस्ट होतं. कसं आता ते एक्सप्लेन करायला पण मला थोडंसं हे वाटतोय. मंदिर बंद होता कारण आरतीची वेळ झाली. आरतीची वेळ झाली म्हणून विचार केला गंगा मैयामध्ये थोडेसे पाणी जरा थोडीशी डुबकी मारूया, पण हिंमत नाही झाली. हातपाय वगैरे पाणी मारलं थोडंसं आणि मग आरती चालू होणार होती. तिकडे आरतीला पंडितजींनी समोरून बोलवलं आणि गंगेची आरती केली आणि असं मी समजेन की माझं दर्शन झालं आणि it was really very great. आणि आता परतीचा प्रवास आहे. सो आजच्यासाठी एवढंच. गुड नाईट आणि भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye. Next vlog असणार आहे आपला Kedarnath. So guys, see you soon. रात्र झाली आहे, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.